नमस्कार, मी डॉक्टर अजय सिद्धेश्वर सुरसे, गंगाई हॉस्पिटलतर्फे डॉक्टर पंढरी इंगळे सरांचा avn कॅम्पचा आज पाचवा दिवस आळंदी इथे. अं, आपल्या इथे पेशंट आहे. सर, तुमचं नाव?
प्रफुल्ल भीमराव पवार.
बरं. तुम्हाला त्रास काय होता?
विनेचा त्रास होता, विनेचा त्रास होता.
हा, अच्छा, कधीपासून होता आज?
एक सात आठ महिने झाले.
सात आठ महिन्यापासून. तर मग अ, तुम्ही इतर अ, जवळपास किती हॉस्पिटल फिरले?
एक आठ नऊ डॉक्टरांनी हॉस्पिटल, मोठ्या हॉस्पिटलमध्ये औषध पाणी केलं.
अच्छा, अ, मग तुम्हाला इथे आल्यानंतर फर्स्ट डे पासून फायनल डे पर्यंत आजचा पाचवा दिवस आहे तसा कॅम्पचा, तर तुम्हाला किती टक्के रिलीफ मिळाला वगैरे?
मला पन्नास, पहिल्या दिवशी आलो त्यावेळी पंचवीस टक्के रिस्पॉन्स मिळाला.
अच्छा,
तर दुसऱ्या दिवशी प- पन्नास टक्केच्या वर गेले.
हो. आणि आज रोजी पाचवा दिवस आहे, तर तुम्ही समाधानी आहेत का कसे?
आता पूर्ण हो, समाधानी आहे मी. आतापासून ज्या डॉक्टरने ऑपरेशन करायला सांगितलं होतं त्याच्यापेक्षा न- शंभर टक्के मी नव्वद टक्के तर हे विश्वास चांगला.
हा, एक जो कॉन्फिडन्स राहतो की अ, तुम्ही इथे गंगाई हॉस्पिटलला येण्या अगोदर जो तुमचा होता तर तो आता बिल्डअप झाला किंवा नाही, एक अ, आपली मानसिकता राहते की आपण नीट होणार नाही, हे याच्याबद्दल तुम्ही काही सांगू शकता?
आ- मी पहिला माझ्या अपेक्षा नव्हती मी नीट होईन असं.
हम्म.
डॉक्टरने मला ज्या दिवशी पहिल्या दिवशी आलो त्या दिवशी नंतर मला पाच दिवस कोर्स करा, पाचव्या दिवशी नंतर शेवट जाताना मला सांगा तुमचं कशी कंडिशन.
हम्म. हा, अच्छा.
म्हणजे आता मला जाण्याची, स्वतः चालण्याची, जाण्याची, करणे, कामा कुठेही फिरण्याची हे आहे.
पहिले मग तुम्हाला चालता वगैरे
पाय चालता येत ना, पाय अ, ओढत चालत होतो, बसा येत नव्हतं, मांडी घालायला येत नव्हतं, असं मंड्या ग- घडी घालायला येत नव्हतं.
परत? अच्छा,
कालच्यानं घडी परवा दिवसापासून घडी घालायला येत पायाला, फक्त मांडी घालायला येत नाही. बाकीचं ते आता डॉक्टरनी जादा कालच्यापेक्षा जास्त हे केलं ना, जरा तरी आता मला फ्रेश वाटायला लागले की काम हे आपण जाय- कुमत जगण्याची कुमत आहे असं.
हा, धन्यवाद सर, तुम्ही अं, असंच आमच्या हॉस्पिटलला आल्याबद्दल आणि जे
आणि या हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये डॉक्टर नुसते नाही, त्याचे स्टॉप डॉक्टर लोक सगळे चांगले.
अच्छा,
मी आतापर्यंत डॉक्टर दवाखान्यात भरपूर दवाखान्यात गेलो, त्याचे स्टॉप मला मग सहकार्य करत नव्हते.
हम्म, अच्छा,
डॉक्टर चांगले होते. डॉक्टर मी काल स्वतः बोलून दाखवलं. डॉक्टर म्हणजे इथला पहिल्यापासून शेवटपर्यंत तुमच्या स्टॉपमध्ये माणूस शेवटपर्यंत काम व्यवस्थित करत, दमत नव्हती कोण असं की हे असं आहे तसं आहे. नंबर एकच कॅम्पमध्ये नंबर एकच वाटलं मला.
Thank you. अजून काही संदेश देणं इच्छित आहे की स्टाफ बद्दल, डॉक्टर बद्दल, की आम्हाला अजून याच्यात सुधारणा करता येईल वगैरे?
काय हा हे चांगला आहे.
Thank you sir, तुम्ही इंटरव्ह्यू दिल्याबद्दल धन्यवाद. त्या पोटाचा जो विकार होता तो तो त्रास काय होता तुम्हाला पोटाचा?
मला पॅरलाच अटॅक येऊन पोटाचा त्रास नव्हता, पॅरलाच अटॅक येऊन गेला.
हा, पॅरालाइजचा अटॅक येऊन गेला होता. मग अ, तो साधारण किती दिवस झाले, कधी आला होता अटॅक वगैरे?
सा- एक सात वर्षाच्या माग आला.
सात वर्षाच्या अगोदर. मग तेव्हापासून त्रास?
तेव्हापासून त्रास होता. गोळ्या माझ्या सकाळी पाच गोळ्या आणि संध्याकाळी चार गोळ्या, नऊ गोळ्या होत्या.
अच्छा, नऊ गोळ्या होत्या.
नऊ गोळ्या आता कमी प्रमाणात आल्या. आता डॉक्टरनी औषध ते हे केलेले आहे.
हम्म.
त्या डॉक्टरमध्ये एक महिन्यानंतर मला फोन करा, फोन केल्यानंतर नसेल तर तुम्हाला बोलवतो. हा या बीपीच्या गोळ्या, रक्त पातळ व्हायच्या गोळ्या सगळ्या आपण बंद करू.
अशा सात गोळ्या आहे.
सात गोळ्या, त्या सगळ्या गोळ्या आपण डॉक्टरमध्ये बंद करूया.
चांगलं आहे. एक आमचा तर विश्वास आयुर्वेदावर आहे, सो- सोबतच डॉक्टर सरांवर व पंढरी सरांवर विश्वास आहे.
आयुर्वेदिकवर विश्वास नंबर एक आहे. हा.
तर एक तुम्हाला आम्ही हमी देतो की कालांतराने तुमच्या गोळ्या पूर्ण निघून जातील. एक पण याला साधारण तरी थोडा वेळ लागेल, पण आता जर आपण सुरुवात करतोय तर एक दोन गोळी का ना आपली कमी होऊन जाईल, हे तुम्हाला आम्ही हमी देतो.
पूर्ण बंद होते म्हणून डॉक्टर म्हटले. वेळ लागला. हा. कमी होईल. एक दोन गोळी, एक गोळी तेवढी राहील म्हणून डॉक्टरने सांगितले.
ओके. हम्म.
बाकीच्या गोळ्या सर्व कमी करतो मी.
चालेल.